और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथच्या अपघाताने संपूर्ण राज्याला हादरवून सोडलं होतं. एका खाजगी इंग्रजी शाळेच्या भरधाव व्हॅनमधून दोन चिमुकली नर्सरीची मुले रस्त्यावर पडली. त्यातील एक गंभीर जखमी झाला. ही हृदयद्रावक घटना घडून आठवडाही उलटलेला नाही तोच कल्याणमध्ये अशाच प्रकारचा किंबहुना त्याहून अधिक धोकादायक प्रकार उघडकीस आलाय. कल्याण पूर्व येथील पत्रीपूल परिसरात होली फेथ इंग्लिश हायस्कूलच्या विद्यार्थ्यांना चक्क एका मालवाहतूक करणाऱ्या टेम्पोमधून शाळेत ने आण केली जात आहे. या टेम्पोमध्ये विद्यार्थ्यांसाठी कोणतीही योग्य आसन व्यवस्था नाहीये. त्याचे दरवाजेही पूर्णपणे बंद होत नाहीत आणि धक्कादायक म्हणजे मुलांच्या सुरक्षिततेसाठी एकही अटेंडंट सहाय्यक सोबत नाहीये. चिमुकले विद्यार्थी केवळ टेम्पोच्या लोखंडी पट्ट्या धरून उभे आहेत. जर हा टेम्पो भरधाव वेगात असताना थोडासाही असंतुलित झाला तर ही निष्पाप मुलं थेट रस्त्यावर फेकली जाऊन भीषण अपघात होण्याची शक्यता आहे. अंबरनाथच्या घटनेनंतर कल्याण आरटीओने तिथे केवळ काही शाळांना नोटिसा बजावून आपली जबाबदारी झटकली. प्रत्यक्ष कारवाई, अनधिकृत बसेसची तपासणी, दोषींवर परवाने रद्द करण्याची कारवाई यापैकी काहीच झालं नाही. आज त्याच आरटीओ कार्यालयाच्या अवघ्या पाच किलोमीटर परिसरातून विद्यार्थी एका टेम्पोमधून अशा जीवघेण्या पद्धतीने नेले जात आहेत आणि तरीही आरटीओच्या अधिकाऱ्यांच्या डोळ्यात अंजन पडलेलं नाही. या यंत्रणेला पुन्हा एकदा आपली जबाबदारी झटकण्याचा सोपा मार्ग सापडलाय.
अ, अंबरनाथमध्ये एक दुर्दैवी घटना झाली होती. सुदैवाने कुठली जीवितहानी झालेली नाही आहे. त्यामध्ये दोन विद्यार्थी स्कूल व्हॅनमधून खाली पडलेले होते. त्या वाहनावर कारवाई केलेली आहे. वाहनाला आर टी ओमार्फत चालान देण्यात आलेले आहे आणि सदरील वाहने अटकाव करून ठेवण्यात आलेले आहे. त्या अनु त्या प्रसंगाच्या अनुषंगाने कल्याण आर टी ओमार्फत एक परिपत्रक जारी करण्यात आलेले आहे. सर्व शाळांना पण आवाहन करण्यात येते की आपले येणार आपल्या शाळेमध्ये येणारे विद्यार्थी हे वैध वाह वैध कागदपत्र असलेल्या वाहनातूनच प्रवेश शाळेमध्ये येतात का नाहीत याची पडताळणी करावी. शालेय परिवहन समितीचे अध्यक्ष हे मुख्याध्यापक किंवा प्राचार्य आहेत, त्या नात्याने त्यांचीही जबाबदारी आहे की आपल्या शाळेत येणारे विद्यार्थी हे वैध कागदपत्र असलेल्या वाहनातूनच येतात की नाहीत. तसेच सर्व पालकांना मी आवाहन करू इच्छितो की आपला पाल्य हा सुखरूपपणे शाळेत जातो का नाही हे पाहण्यासाठी ज्या वाहनातून पाल्य जात आहे त्या वाहनाचे कागदपत्र एम परिवहन ॲपच्या माध्यमातून चेक करू शकता. धन्यवाद. आर आर टी ओच्या माध्यमातून जनजागृती करण्यासाठी परिपत्रक पण जारी करण्यात आलेले आहे. तसेच मागील महिन्यामध्ये एक मागील महिन्यामध्ये जिल्हा स्कूल बस समितीची बैठकही घेण्यात आलेली आहे आणि कंटिन्युअसली कारवाई पण चालू आहे.
मात्र कल्याणमध्ये काही अशा शाळा आहेत, त्याच्यामध्ये चक्क आता रिक्षा, बस सोडून टेम्पोमधनं मुलांची मुलं घेऊन जातात आणि आणतात हे.
तशा शा शाळा किंवा विद्यार्थी वाहतूक जर निदर्शनास आली तर आर टी ओच्या ऑनलाईन कंप्लेंट क्रमांकावर तक्रार नोंदवावी अथवा आर टी ओच्या ईमेलवर तक्रार नोंदवावी. त सदरील वाहनावर तत्काळ कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.
पालक संतप्त होऊन विचारत आहेत, अपघात झाल्यावरच तुम्हाला जाग येणार का? मुलांच्या सुरक्षिततेची आणि अपघातांना प्रतिबंध करण्याची जबाबदारी नेमकी कोणाची आहे? ही निष्क्रियता आणखी किती बळी घेणार आहे, असे प्रश्न आता सर्वसामान्यांकडून उपस्थित केले जात आहेत. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.